जिल्ह्यातील हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये ऊस गाळप जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवस झाले. F R F R P नियमानुसार पंधरा दिवसामध्ये बिल पण द्यायची तरतूद आहे आणि बिल जाहीर करण्याची पण तरतूद आहे. अजूनपर्यंत शेतकरी लोकांना कोणत्याही पद्धतीचं ना बिल जाहीर झालंय ना कोणतं बिल मिळालंय त्यांना, आणि चोवीस पंचवीसचा हंगाम तर चालू आहे. तर मला एवढं म्हणायचं आहे, हे जे काही कारखानदारी चालवतात ह्यांनी शेतकऱ्यांची लूट हे अजून कितीपर्यंत किती दिवस चालणार आहे असंच? आणि आम्हाला एफ आर पी नियमानुसार पस्तीसशे रुपये हे वाढीव आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची सरकारकडे आणि कारखानदारी लोकांकडे आमची मागणी आहे. आणि एफ आर पी नुसार वा-, वाढीव का मिळावं, कारण आता सध्याला जे खताचं आहे, लेबरचा विषय आहे, हे अत्यंत वाढलेलं आहे. या सर्व गोष्टीमुळे शेतकरी फार त्रस्त झालेला आहे आणि आपल्याला त्या पस्तीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे. आणि लगेचच सर्व कारखानदारांना आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही रेट जाहीर करा.
अ, जागरूक शेतकरी म्हणून बोलतोय. सध्या आपण एक ज- शेतकऱ्यांना जागरूक करणे ह्या गरजेचं आहे आणि ह्यासाठी आपले प्रेस आहे तो महत्त्वाचा भूमिका निभावणार आहे. भविष्य आता काय झालंय, अ, शेतकऱ्यांना त्यांच्या मालासाठी योग्य पण भाव डिक्लेअर होत नाही. जसे आता ऊसासाठी आपल्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. पस्तीसशे रुपये भाव आम्हा आम्हाला अपेक्षित आहे, कारण पस्तीसशे रुपयेच्या खाली एक रुपये जरी दिलं तर शेतकरी अक्षरशः कर्जाबाजारीत जाईल आणि तो परत तो परत आत्महत्येकडे वळेल. त्यापेक्षा कर शेतकऱ्यांचा अ, च- कळ- काळजी घेऊन एक काळजीचा सरकार आहे आपलं जे पण त्यांनी आपल्यासाठी चांगलं काम करायला पाहिजे. आणि कारखानदारांनी पण अ, जेव्हा कारखानदार आणि शेतकरी ह्या दोन्ही एक एक एकच ग एक एकमेकाशी सं एकमेकाशी संपर्कात बोलून चांगल्या रेट भाव वगैरे डिक्लेअर करायला पाहिजे. आणि असे जर तुम्ही भाव डिक्लेअर नाही केलात तर शेतकरी पण जागरूक होऊन त्या शेतकऱ्यांनी त्या कारखानदाराला शे आपले ऊस देऊ नये. का ऊस देऊ नये? तर आपण जर असंच ऊस दिलो तर ते आपल्याला ग्राह्य धरतील की बाबा हा नऊशे दिलं तरी आपल्याला देतील, आठशे दिलं तरी देतील, असे ग्राह्य देऊन आपल्याला खूपच कमी भाव देणार ते. त्यापेक्षा आणि त्यामध्ये आपल्या शेतीत परवडणार नाही आणि आपण परत म्हणणार की शेती परवडत नाही आणि शेतीमध्ये काहीच फायदा नाही आणि मग आणि आपले पुढचे पिढी आहे ते शेतीकडे वळणार नाही आहे. आता आ- आता आपल्या देशाचा जर कणा आहे तर ती शेती आहे आणि ही ही कणा जर वाचवायचं असेल तर शेतकऱ्याला कुठल्याही वस्तूला कुठल्याही ब- प्रोडक्टला चांगला भाव मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी जेव्हा मोदी पण म्हटले होते की इथेनॉल अदर प्रोडक्ट पण आपल्याला तयार करण्याची कारखान्याला अ, त्याची अभ्यास करण्याची गरज आहे आणि ते प्रोडक्ट तयार करून आपल्याला शेतकऱ्यांना योग्य भाव द्या आणि एवढीच आमची कळकळी.
दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या गळीतास जाणाऱ्या ऊसाच्या ॲडव्हान्स बिलाच्या दराबाबत कोणत्याही कारखानदारांनी अजून सुद्धा दर जाहीर केलेला नाही. आणि विठ्ठलच्या अभिजित पाटलांनी आणि माढ्याच्या बबनदादा शिंदेनी पस्तीसशे रुपये दर जाहीर केलेला आहे. त्यांच्याचप्रमाणे आपल्या सर्व कारखानदारांनी सुद्धा ॲडव्हान्स दर हा पस्तीसशे रुपये जाहीर करावा असं मी विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आठ दिवसाच्या आत जर प्रत्येक कारखानदारांनी जर ॲडव्हान्स दराबाबत जर जाहीर केले नाही तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आंदोलन उभारण्याचा आम्ही तयारी करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही सात सात ते आठ दिवस ऊस ऊस कारखानदारांना देऊ नका. जर तुम्ही ऊस दिला तर त्यांनी ॲडव्हान्स दर जाहीर करणार नाही असं मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.